बालमित्रांनो नमस्कार. गणित विषयातील भागाकार हा ही क्रिया सगळ्यांना कठीण वाटते ना? मग आपण ती अगदी सोपी करून शिकूया. चला तर मग हे साहित्य पहा.
तर या साहित्यामध्ये आपण दोन खाचा पाडलेल्या आहेत. एका खाचेमध्ये आपण काही रंगीत गोट्या ठेवूया आणि दुसऱ्या खाचेमध्ये त्यातील काही गोट्या काढून घेऊया. या गोट्या कशा काढायच्या, ज्या प्रकारे आपलं उदाहरण असेल त्या प्रकारे. जसे की आपण आता एक उदाहरण बघूया, दहा भागिले पाच. म्हणजे आपल्याला या दहा भागिले पाच हा भागाकार जर करायचा असेल तर दहा गोट्या आपण सगळ्यात पहिल्यांदा काढून घेऊया. रंगीत रंगीत गोट्या दहा इथे मोजून घेऊया. त्यानंतर आता या दहा गोट्या काढलेल्या आहेत आपण. आता या दहा गोट्यांना आपण पाच जणांमध्ये डिवाइड करूया, वाटप करून घेऊया. किती किती गोट्या येतील आपल्याला. तर चला मग या प्रत्येकाला एक एक गोटी सगळ्यात प्र-, पहिल्यांदा आपण वाटून घेऊया. चला पहिल्यांदा एक नंबरवर मी टाकतोय एक गोटी, त्यानंतर दुसऱ्या नंबरवर एक गोटी, तिसऱ्या नंबरवर एक गोटी, चौथ्या नंबरवर एक गोटी आणि पाचव्या नंबरवर सुद्धा एक गोटी आपण ठेवून घेऊया. तर चला बघूया. तर आता बघा, आता आपण सगळ्यांना एक एक गोटी अशी वाटून घेतलेली आहे. प्रत्येक पाचही ठिकाणी एक एक गोटी आता आलेली आहे. आता काही गोटी आपल्याकडे परत शिल्लक आहेत, परत त्यांना एक एक वाटप करून घेऊया. तर चला, one two three four five. आता आपल्याकडे एकही गोटी शिल्लक राहिलेली नाही आणि सगळ्या पाचही घरामध्ये आपल्याला मात्र दोन दोन गोट्या शिल्लक राही मिळालेल्या आहेत. याचाच अर्थ काय की दहा गोट्या आपण पाच जणांना दोन दोन वाटलेल्या आहे. याचाच अर्थ दहा भागिले पाच बरोबर त्याचं उत्तर येईल दोन. अशा पद्धतीने आपण कोणतीही संख्या घेऊन भागाकार अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकतो. परंतु मित्र हो, हे जे साहित्य आहे याचा वापर करून आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार याही क्रिया करू शकतो. तसेच अंक ओळखीसाठी सुद्धा या क्रियाचा आपण वापर करू शकतो. तर तुम्हाला हे साहित्य भागाकार शिकण्याकरिता कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की लिहा. कोणी कोणी आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारचं साहित्य बनवणार ते मला जर कळवलं तर मला चांगलं वाटेल. तर चला परत व्हिडिओ असे एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब स्मार्ट शाळा.